राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा मुंबईच्या दिशेनं रवाना झाली आहे. मुंब्रा, ठाणे, मुलुंड असा प्रवास करत आता राहुल गांधी मुंबईमध्ये दाखल होणार आहेत आणि मुंबईत उद्या शिवाजी पार्कवर राहुल गांधींची ही सभा होणार आहे. या सभेमधून इंडिया आघाडी शक्ती प्रदर्शन करणार आहे. राहुल गांधींचा आता हा ताफा काही वेळामध्ये ठाण्यात दाखल होऊन पुढे मुंबईमध्ये येणार आहे. उद्या मुंबईतल्या सभेची महाविकास आघाडीला आणि इंडिया आघाडीला प्रतीक्षा आहे. न्याय यात्रेचा आता हा शेवटचा दिवस आहे, शेवटचा टप्पा आहे. मुंबईच्या दिशेनं राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा रवाना झालेली आहे. मुंब्रा, ठाणे, मुलुंड असा हा प्रवास करत राहुल गांधी मुंबईमध्ये दाखल होणार आहेत आणि शिवाजी पार्कवरची राहुल गांधींची सभा आणि या सभेमध्ये नेमके काय राहुल गांधी निशाणा करतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण उद्या एकंदरीतच लोकसभा निवडणुकांच्या निवडणुकांच्या प्रचाराचं हे रणशिंग सुद्धा या ठिकाणी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीकडून फुंकलं जाणार आहे. दरम्यान उद्या शिवाजी पार्क मैदानामध्ये राहुल गांधींची ही सभा होणार आहे आणि या सभेमध्ये इंडिया आघाडी जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शेकाप, समाजवादी पक्ष यामध्ये सामील होणार आहेत आणि त्यासोबतच तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन आणि अखिलेश यादव सुद्धा या सभेसाठी मुंबईमध्ये हजर राहणार असल्याचं कळतंय. तेव्हा वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांना सुद्धा सभेचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि राहुल गांधींच्या शिवाजी पार्कच्या या सभेतून इंडिया आघाडी जोरदार शक्ती प्रदर्शन करणार.